कुटुंबातील एकाच व्यक्तीला लाभ देऊन कल्याणकारी मंडळ भांडण लावण्याचा प्रयत्न करत आहे. कॉम्रेड शिवाजी मगदूम. राधानगरी, भुदरगड आणि कागल तालुक्यातील बांधकाम कामगारांचा मेळावा भुदरगड तालुक्यातील गारगोटी इथं संपन्न झाला. यावेळी बांधकाम कामगार कल्याणकारी महामंडळाच्या प्रतिनिधीकडून कामगारांचे थंब आणि आधार अपडेट करण्यात आलं. यावेळी कॉम्रेड शिवाजी मगदूम यांनी संसार चटाचा लाभ बांधकाम कामगारांच्या कुटुंबातील एकालाच मिळतो हे चुकीचं आहे. ग्रामीण भागातील शेकडो बांधकाम कामगार विभक्त आहेत, पण त्यांचे रेशन कार्ड एकत्रित आहेत. एकाने लाभ घेतला की कुटुंबातील दुसऱ्यांना लाभ मिळत नाही, त्यामुळे कुटुंबात भांडणे होत आहेत. प्रत्येक कामगाराला लाभ मिळाला पाहिजे अशी मागणी केली. कॉम्रेड संदीप सुतार आणि कॉम्रेड आनंदा कराडे यांनी मेडिक्लेम योजनेची माहिती दिली. यावेळी कॉम्रेड शिवाजी मोरे, रमेश निर्मळे, नामदेव पाटील, भरत सुतार, संतोष कांबळे, अजित मुलानी, योगेश कांबळे, महादेव मगदूम यांच्यासह बांधकाम कामगार मोठ्या संख्येने उपस्थित होते. Police of India News संपादक डॉक्टर युवराज मोरे.